तर आज आपण हुरडा स्पेशल हुर्डा फलाफल आणि हुर्डा हमस दाखवणार आहोत. हिवाळ्याच्या सीझनमध्ये हुरडा तर आपल्याला माहिती आहे भेटतो बाजारात, पण आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने वेगळ्या प्रकारे दाखवणार आहोत. तर आपली रेसिपी आहे हुर्डा फलाफल आणि हुर्डा हमस. तर लागणारे साहित्य: एक कप हुरडा, हिरवी मिरची, थोडासा कांदा बारीक चिरलेला, त्यात थोडी कोथिंबीर घेतोय, सोबत दोन लसूण पाकळ्या घेतोय आणि पार्सली, चवीनुसार मीठ, काळी मिरी पूड. आता याची आपण जाडसर भरड करून घेणार आहोत. पाणी न घालता ही भरड करून घेतली आहे. आता यात थोडासा लिंबाचा रस, किंचित खाण्याचा सोडा, ब्रेड क्रम्स, थोडंसं जिरेपूड. आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेते. आता आपण तेल तापवत ठेवूया. तेल तापेपर्यंत मिक्सरचा आपण गोळे करून घेऊया. थोडं ब्रेड क्रम्ब घालते, थोडं हाताला तेल लावून पुन्हा एकदा मळून घेते. असे मध्यम आकाराचे गोळे करून घेते. थोडंसं हलक्या हाताने मी थोडंसं प्रेस करते. ब्रेड क्रम्बमध्ये घोळवून घेते. अशा प्रकारे आपण मध्यम आचेवर तळून घेऊया. आता हे दोन्ही बाजूने छान असे खरपूस तळले गेलेले आहेत. ब्रेड क्रम्समुळे एक थोडासा क्रिस्पीनेस आला, त्याचा आवाज येत असेल. फलाफल दोन्ही बाजूने आपण मस्त छान असं खरपूस तळून घेतलंय. तर हे फलाफल रेडी आहे. आता आपण वळूया हुरडा हमसकडे. आता इथे हुरडा मी दहा ते पंधरा मिनटं ना वाफवून घेतलेत. दोन लसूणच्या पाकळ्या. हे तहिनी, तहिनी म्हणजे तीळ आणि ऑलिव्ह ऑइल, हे दोघं मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घ्यायची. साधारणतः एक मोठा चमचा घेतोय आपण. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लिंबाचा रस, ऑलिव्ह ऑइल. आता मिक्सरमध्ये याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. अशा प्रकारे हमस रेडी आहे. आता आपण हे फलाफलसोबत सर्व करूया. थोडंसं मीठ वरून घालते, त्याच्यावरती पेपरिका म्हणजे चिली फ्लेक्स सोबत तयार झालेले फलाफल. तर अशा प्रकारे हुर्डा फलाफल, हुर्डा हमस तयार आहे.